मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा आपला परिचय?
मी मच्छिंद्र एकनाथ बचुटे, राहणार तळहीपरगा, शेती माझी मराठी.
प्रॉपर इथलेच का तुम्ही?
हा, प्रॉपर इथली. आज तीस वर्ष झालं शेती.
बरं बरं. शिक्षण मामा तुमचं?
माझं दहावी पास आहे.
मग सध्या काम काय चाललंय तुमचं?
शेतीचंच काम करतो.
शेतीसोबत अजून?
शेतीसोबत काय नाही, स्वामी समर्थाचा आमचा मठ आहे.
बर.
तळी परग्याला.
हां हां हां.
स्वामी महाराजांची सेवा करतो.
बरं बरं बरं. मामा, तुमच्याकडे जो खिलार आहे, ह्या खिलारची सुरुवात तुमच्या आयुष्यात कशी झाली मला एक पाच मिनिटात सविस्तर सांगू शकाल?
हां. ही खिलाची श- व्यवस्था म्हणजे आम्हाला तुमच्या मार्फतच झालेली आहे. राजमळगे साहेब यांच्या मार्फतच आम्हाला ही झालेली आहे. आम्ही असंच बघत बैल बघत गेलो बेगमपूरला, ही बैल आपल्याला देतील का विचारा म्हणल्यावर तुम्हीच त्यांना विचारल्यानंतर ही बैल आपल्याला मिळालेला आहे.
बरं बरं. तुम्हाला माझी ओळख कधी झाली?
आम्हाला तुमच्या तांडूरच्या राजापासून तुमची ओळख झाली आमची.
बर.
तिथं गाय भरायला आल्यानंतरनच आम्हाला तुमची पहिला परिचय झाला. ही गाय आपण दोन दोन वेळेस तांडूरच्या राजाकडे भरली.
बर. राहिली का गाय गाब?
हा.
गाय गाब राहिली का?
गाय गाब राहिली की एका एक गाब राहिली, एक गाब राहिली नाही.
बर.
मग आपण शंभूकडनं भरली परत.
हं, हं, हं.
नऊ महिने झालेत आता तिला.
त्या गाईला?
हां, त्या गाईला नऊ महिने झाले.
बर बर बर.
शंभूकडनं भरलेल्या गाईला.
हं, हं, हं.
हां.
तुम्हाला तुम्ही जे आता खिलार संगोपन करताय, हे कधीपासून करताय?
हां. पूर्वी आपल्याकडे एक दोन गाई होत्या.
हां.
आणि तुमच्या ज्ञानाच्या आपल्यात अजून भर पडल्यामुळं मग जास्तीच परिचय झाला आणि मग त्याची माहिती पण आपल्याला तुमच्या मार्फत मिळाली, खिलार संगोपन कसं करावं बैल सांभाळल्यामुळं.
बरं.
आणि वळूमुळं पण माहिती झाली भरपूर. आज जा कर्जाळखानीचा जातीवंत वळू तुम्ही आपल्याला घेऊन दिलेला आहे. त्याचं दहा पेढ्याचं रेकॉर्ड आहे आपल्याकडे ह्या वळूचं, तुमच्याकडं आपल्याकडं. त्याच्यामुळं माहिती भरपूरच झाली वळूमुळं, बैल कसा असावा किंवा रेतन कसं गाईला भरावावं, गाय मग ती बैल कसं रेतन भरल्यानंतर त्याची वासरं कशी पडते ती, त्या स्वरूपात आपण बघितलंय सर्व.
माझी ओळख कोणी करून दिली मामा?
तुमची ओळख आमचा मुलगा श्रीपाद मच्छिंद्र बचुटे यांच्या मार्फतच चॅनलवर आम्ही खिल्लार चॅनल बघत होता. तुमचं चॅनल जे आहे ती चॅनल मार्फतच तुमची आमची ओळख झाली.
श्री
नंतर ना असं बघत बघत आम्ही गाई लावायच्या म्हणल्यानंतर ना तुमची आमची तांडूरच्या राजाकडनं ओळख झाली.
बरं बरं बरं.
हम्म.
मग त्या बैलामुळं ओळख होत गेली.
ओळख होती.
बरं. या ज्या वेळेला ओळख झाली किंवा तुम्ही तांडूरच्या राजाकडे आला किंवा आपल्या गाठीबिटी झाल्या,
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या अगोदर तुम्ही वळू मालक म्हणून काम केलं होतं का?
नाही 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 केलं ना.
मग तुमच्या आयुष्यात प्रथम आहे.
प्रथम आहे.
तुम्हाला हे काम सुरुवात करताना म्हणजे असं वाटलं नाही का हे आपण करू शकतो का नाही, काय अडचणी येऊ शकतील का नाही, ह्या गोष्टीचा विचार केला?
नाही करू शकतो म्हणून आत्मविश्वास तेवढा वाढलेला होता. पहिल्या गाईचं जरा थोडं ज्ञान आणि अहमदाबादची गोपालभाई म्हणून त्यांचा पण संपर्क आम्ही केला होता, त्यांच्याबरोबर गाई कशा सांभाळायच्या त्यांचं पण लेक्चर आम्ही ऐकायला जात होता.
हां हां. बरं बरं.
मग ते गिर गाईवर लेक्चर होतं, मात्र खिल्लारवरती एवढं आमचं हे नव्हतं. खिल्लार गाय ही आपली महाराष्ट्रातली शान आहे खिल्लार गाय म्हणजे.
गीर गाईचं लेक्चर कोणाकडून ऐकत होता तुम्ही?
गोपालभाई गोपालभाई रुपाली अहमदाबादची आहेत ना, त्यांच्या दोन हजार गायी आहेत त्या.
बर बर. हं, हं.
त्यांच्याकडं अठरा गोत्राच्या गायी आहेत त्या गिर गायीमध्ये.
बर. हं, हं.
प्रत्येक राजाचं गोत्र त्यांनी महाराष्ट्राच्या सुद्धा गोत्राची एक गाय त्यांच्याकडं आहे.
हं, हं.
अशा गोत्राच्या गायी त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांच्या आमची मुलाखत झाली अक्कलकोटला आल्यानंतर. नाही अक्कलकोट श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वतीने त्यांनी त्यांचं लेक्चर ठेवलं होतं दोन दिवसाचं.
बर.
त्याच्यात त्यांना प्रत्येक शेतकऱ्याला गोकुपरमताची एक बाटली दिली, बाबा ही गोकुपरंत लिक्विड शेती शेतीला वापरा तुम्ही, ह्याच्यापासून शेती होती, दोन लिटर ताक, दोन दोन किलो गुळ एका बॅरलला दोनशे लिटरला वापरा ना, आमची गोकुपमताची बाटली ह्या हे तुमच्या शेतीला फायदेशीर होईल.
हं. हं, हं, हं.
तर त्यांचं ती गोप कुप्रमता सध्याला आहे आमच्याकडे, शेतीला तीच वापरतोय आम्ही, ज्वारीला गव्हाला ह्याच्यावर फवारणीसाठी.
हं, हं. मग त्या पद्धतीची खिलारमध्ये माहिती सांगणारा कोणी भेटला नव्हता का?
तुम्हीच भेटला आम्हाला,
बर बर.
तुमचीच आमची राजमळगे साहेबाबरोबरच आमची भेट झाली ना, त्याची माहिती तुम्हाला मिळाली, त्याच्यामुळंच आमची तुमची भेट झाली.
बर बर.
हा वळूसुद्धा तुमच्यामुळं मिळाला आहे आम्हाला, थोडंच आम्हाला तुमच्या ओळखीनेच मिळाला आम्हाला.
बर. माझ्या ओळखीने मिळाला किंवा माझ्यातर्फे भेटला तुम्हाला वळू, बरोबर आहे, हे तुम्ही मान्य आहे.
बरोबर आहे. हां
पण ह्या वळूतलं रूप ह्या गोष्टीबद्दल काय आकलन झालं होतं का, किंवा वळू कसा असावा, किंवा वळूचं रूप कसं असावं याचा अभ्यास झाला होता का डोक्यात?
हां झाला नव्हता, मात्र मुलांनी चॅनलवर ह्याची माहिती घेतली ना.
बर.
यांचं बेगमपुरामध्ये ह्या बैलाचा एक वडील वडीलच म्हणावं लागलं, बाबा बेगमपुरात होते होते त्यांच्या त्यांच्याकडं पण माहिती मिळाली.
हां हां. हं.
अजून बरेच लोक तुमच्या चॅनलमार्फत माहिती सांगितली ना, तुमच्या मुलाखतीमध्ये सांगितली की बाबा ही बैल कर्जाळ खाणीचा आहे, जुन्या बुडातला आहे, ह्याच्या बुडातला आहे, चांगल्या खाणीचा आहे, चांगली वासरं पडते ती.
हं. बर बर.
हां
म्हणजे ह्या गोष्टी ऐकून बघून तुम्ही शिकलात परत.
हां शिकलात शिक बरोबर
बर. त्यानंतर मग तुम्हाला बैलाचं रूप समजत गेलं.
समजत गेलं.
बरं मामा, आता तुम्ही ज्या वेळेला बैल घेऊन इकडे यायच्या अगोदर बैल कितपत समजला होता, किंवा आता बैल हा घेऊन तुम्ही सांभाळ करताय, तुम्ही बैलाला दररोज बघताय, येणारे चार लोक काहीतरी म्हणत असतील, बरोबर आहे.
हं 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 हं
त्यानंतर तुम्हाला काय वाटतं की तुमच्या पारखमध्ये, तुमच्या बुद्धीत म्हणा किंवा बैलाकडे बघितल्यानंतर तुम्हाला किती टक्के एक अभ्यास झाला आहे?
आम्हाला शंभर टक्के अभ्यास झाला. ह्यात बैलासारखा बैल नाही दादा आता.
बाजारात चडचण बाजारात सुद्धा गेला आपण, डरकाळी फोडणारा बैलच नाही असं.
मग बैल भेटायच्या आधी किंवा बैल बघायच्या आधी या बैलाबद्दल किती टक्के समजलं होतं की हा बैल तेवढा आहे?
हं. पन्नास टक्के समजलं होतं की बाबा हे तुम्हीच सांगितलं होतं की बाबा ह्या बैलाचं रेतन करा, ह्या बैलाची पण वंशावळ चांगली आहे कर्जाळ खाणीची, ती पण तुम्हीच माहिती दिल्याबद्दल ती आम्हाला माहिती झाली ना जोरात त्याची.
मग मी सांगायच्या अगोदर कोणी दिली नव्हती का?
नाही नाही दिली.
मग तुम्ही शहानिशा केली की राजमळगेने दिलेली माहिती खरंच योग्य आहे का?
शंभर टक्के योग्य,
राजमळगेने दिलेली माहिती खरंच खरी आहे का?
खरी आहे खरी आहे,
किंवा राजमळगेने जी पारख करून आपल्या आयुष्यात एखादी गोष्ट आणून दिली ती खरंच गोष्ट योग्य आहे का? ही खात्री झाली का?
हा खरी आहे, खरी काय खात्री झालीच ना.
बर.
प्रत्यक्षात बैल आलाय आता आपल्यात.
हां हां.
बैला जर येतं बैल गाई खाली गेल्याच नाही त्या बैल लावल्यापासून आल्यापासून परत माझ्यावर गाई आल्याच नाही त्या. ज्याच्या त्याच्या आता जवळजवळ सोळा गाई हे झाल्या त्या त्यांच्या रेतन झाल्या त्या ह्या बैलापासून.
बरं, रेतन झाले त्या. बरं
एक गाय फेल म्हणून माघारी आलीच नाही आणि चांगल्या गाई आल्या त्या बैलाकडं.
बरं. बैल आणायच्या अगोदर डरकी ऐकली होती का बैलाची तिथं?
नाही नाही ऐकली नाही.
बरं, तुमच्या आयुष्यात तिथं बैल आल्यानंतर त्याची डरकी ऐकून काय वाटलं?
डरकी ऐकून म्हणजे एकदाच आठ डरकी फोडला परवा दिवशी त्याने, आठ वेळा डरकी फोडला.
हां.
त्याचा व्हिडिओ कॅसेट आपल्याकडे आहे त्याचा.
बरं बरं.
हा म्हणजे बरं वाटलं ना, आपल्याला समाधान वाटलं त्याला.
काय वाटलं जीवाला?
म्हणजे रोज तूप पाजालो दादा त्याला, आतापर्यंत पंधरा वीस किलो तूप पाजले मी आणि आयुर्वेदिक काढी पाजली ती त्याला.
बरं. हं, हं, हं. बरं. मग आपल्या आय
खजूरसाचा काढा निमित्त पाजल्यामुळे त्याच्या नसा वगैरे कुमकुवत झालेल्या, पुन्हा ती परत आतमध्ये जी अन्ननलिका वगैरे चपटी झालेली होती, मोहरीचं तेल पाजून हे करून त्याला मसाज करून मोहरीच्या तेलानं पाय हातात त्याची म्हणजे चोळली ना पूर्ण चांगली, पूर्ण चारी पाय चोळलं, त्याला मसाज केला चांगला.
बरं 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 बरं. हं, हं.
हं.
मग तुमच्या आयुष्यात जी बैल भेटला आहे, हा खिलार भेटला आहे, तर हा चारी बाजून योग्य आहे ह्याची खात्री तुम्ही केली का?
हं. हं.
किंवा खात्री होण्यासाठी काय काय केलं?
खात्री तर झाली आहे दादा तुमच्याकडनं, पण खात्री शंभर टक्के झाली आहे. कारण येणारी लोक तुमच्या मुलाखतीतनं आणि बोलणारी लोकंसुद्धा म्हणतात की बाबा ही कर्जा खाणीचा जुना बैल आहे, एवढाच एक बैल राहिला की बाबा आता नाही तर राहिलेलं नाही दादा. काय लोक काय पण जोडून काय पण म्हणतात आता, त्याचा विषय नाही.
बरं बरं.
म्हणतो मूळ खाणीचा मूळ हे खानदानीतला बैल आपल्याकडे मिळालेला आहे.
मग तुम्हाला वाटलं नाही का मी पण काहीतरी जोडाजोडी करून जाहीर केलं असेल ह्या बैलाबद्दल?
नाही नाही नाही, तुम्ही शंभर टक्के चांगलंच सांगितले ना.
मग तुम्हाला जरासुद्धा शंका आली नाही का बाबा ह्या माणसानं इतर म्हणजे माणसांसारखं किंवा ह्या बैलाबद्दल जर काही जोडाजोडी करून सांगितलं असलं तर?
नाही नाही नाही, तुम्हाला त्याची पारख आहे असा बैल म्हणजे आता होणार सुद्धा नाही दादा. हे रूप भारी आहे एकदम, एक नंबर आहे.
बरं बरं.
हम्म.
मग सगळ्या गोष्टीची खात्री लागली.
खात्री लागली त्याची.
ठीक आहे, इथून पुढं काय ठरवलं आहे नेमकं तुम्ही आता?
काय नाही दादा, रेतन करायचे आपल्या पण घरी ह्या बैलाची खानदान निर्मिती झाली पाहिजे.
बरं.
हां, आपल्या आपल्या घरी एक दोन चार बैलाची खानदानी वासरं चांगली पडते त्याची दादा.
या अगोदर ही तुम्हाला मिळालेली आयुष्यातली गोष्ट ही कुठं नोंद केली होती का, किंवा कोणी विचारायला आलं होतं का इथं की अशी अशी गोष्ट घडली, कुठल्या खाणीचा बैल आहे, कोणी दिला, का दिला, ह्याबद्दल काय चर्चा झाली होती का?
नाही झाली होती, मात्र ती लोक म्हणली की बाबा त्या मालकांना सांभाळणं झालं नाही, त्यांचं वय वर्ष शहाण्णव झाल्यामुळं घरगुती कारणामुळं त्यांनी आपल्याला बैल तसाच दिला, काय विकत घेतला नाही काय नाही.
बर,
जाधव साहेबांनी त्यांनी दिला त्यांनी तसं, निलेश जाधव.
तुम्हाला वाटलं होतं अशी गोष्ट घडेल?
कधीच वाटलं नाही असं घडणार आहे, असं वाटणार नाही, असंच नाही. मात्र ती त्यांचं येणं जाणं त्या बैलाचं आपल्या इथं राहणं करणं ही स्वामी महाराजांची कृपा आहे म्हणायचं.
ठीक आहे, तुम्ही योग्य प्रकारे चांगल्या प्रकारे सांभाळला. इथून पुढं भविष्यासाठी ह्या खिलार शेतकरी शान परिवारकडून शुभेच्छा आहेत आणि असंच वाढ व्हावं आणि या बैलाला आयुष्य अजून जास्त लाभो आणि ते तुमच्या कर्तृत्वानं तुमच्या कष्टानं सुद्धा त्याच्यात जो बदल झाला आहे तो अफाट आणि आमूलाग्र बदल झाला आहे. कारण ह्या वासराला लहानपणापासून जन्मल्यापासून मी बघतोय, मग त्याच्यात कोणत्या वेळेला कोणाकडून कसा कशा प्रकारे बदल घडत गेलाय.
बरोबर आहे.
तर
आणि तुमचे वडील भारत मामाचं पण भरपूर सहकार्य झालेलं आहे. भारत मामांनी सुद्धा जाऊन सांगितलं ना त्यांना, निलेश त्यांना, बाबा बैल तुमच्या इथं हे व्हायला आहे, खराब व्हायला आहे.
बर
मग तर भारत मामांनी पण जाऊन त्यांना बैल द्या, त्यांनी सांभाळणार आहे, ते मठाला चालला आहे स्वामी समर्थाच्या म्हणून त्यांनी सांगितल्यामुळं भारत मामाचं पण शे शंभर टक्के ह्याच्या बाजूने आहे.
हं, हं, हं. अशी माणसं तुमच्या आयुष्यात आधी भेटली होती का?
भेटलीच नाही ती ना.
कोणासाठी तरी कोणीतरी धडपडणार
भारत मामासारखी पारख जगात कोणाला नाही, महाराष्ट्र सुद्धा मिळणार नाही.
नाही, म्हणजे एवढी खात्री झाली तुम्हाला?
नाही, खात्री झाली जोरात. पारख आकीव रेखीव त्यांच्या डोळ्यात बसलेले जनावर, हे काय होते पुढं काय नाही लगेच सांगून टाकते.
बर बर.
हां, त्यांनी आल्यानंतर सुद्धा म्हणजे बैल जोरात झाले म्हणजे आता आल्यानंतर बघितल्यानंतर त्यांनी त्यांनाच बरं वाटलं, नाही तर तिथं मेला असता म्हणजे ही बैल आतापर्यंत आपल्याला बघायला मिळालं नसतं, मात्र आता ही बैल इथं आल्यामुळं आपलं राहिला म्हणजे त्यांनी चांगलं.
हं, हं, हं. ठीक आहे मामा, तुम्ही घडाघडा उलगडा केला, तुम्हाला जाणवलेल्या गोष्टी सांगितल्या, आनंद झालेल्या गोष्टी सांगितल्या आणि आज तुमच्या आयुष्यात ही गोष्ट कोणामुळं आहे त्यांचंसुद्धा तुम्ही नाव मना व्यक्त केलं, त्याबद्दल तुमचं मनापासून खिलार शेतकरी शान परिवार आभार आहे मामा.
हा ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद. अ, श्रीपाद, अ, काय वाटतं बैल आणल्यापासून काय बदल झाला आहे तुमच्या विचारामध्ये?
बैल आल्यापासून कसं आहे दादा, तर एक वळू कसा असावा याची माहिती भरपूर प्रमाणात होत गेली आपल्याला.
हं. हां, बर बर.
हां, म्हणजे एक जातीवंत वळू चारी बाजूनं फक्त रूप न बघता त्याची होणारी पैदास, त्याची ब्लड लाईन आणि येणाऱ्या वंशावळीमध्ये त्याचं येणारं दूध, प्रत्येक त्याच्या पुढं त्याच्या पुढं त्याच्या पुढं होणारी वासरं, हे असं या वळूचं रेकॉर्डच आहेत.
हं.
आणि आपण स्वतः हे जे वासरं बघितलेत, या वळूचे मालक निलेश दादा यांच्या घरीसुद्धा याची वासरं कारवडे आहेत आणि त्यांच्या वास वासरांना सुद्धा दुधाचीच लाईन आहे बैलाची.
तुमच्या आयुष्यात ही गोष्ट कोणी घडवली असं वा तुम्हाला कधी जाणवलं आहे का बाबा ही नेमकं कोणी घडवली, का घडवली असेल?
घडव घडवली म्हणजे कसं याचं पूर्ण सविस्तर म्हणजे आम्ही याच्याकडून गाय भरायला गेलतो होतो आणि हे तुमच्या मार्फतच आपण गाय घेऊन गेलतो.
बरं. हं, हं.
आणि हे वळू मी फर्स्ट टाईम बघितलो म्हणजे तुमच्या चॅनलच्या मार्फतच बघितलो आणि चॅनल मार्फत बघितला होता, पण तेव्हा हे वळू चालाय का नाही आम्हाला माहीत नव्हतं.
बरं बरं.
मग आम्ही गाय तांडूरच्या राजाकडे नेली, मग तिथं काय ते जरा थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळं तुम्ही आपल्याला हा सल्ला दिला की ह्या वळू भरा म्हणून भारत मामाने तुम्ही.
हं. बरं बरं. हं, हं, हं.
तिथं गेल्यावर हे ह्याच्याकडून गाय भरली, त्या गाईला आता वासरू देखील झाले.
हं. हं, हं.
आणि नंतर मग या असंच दुसरी एखादी गाय घेऊन गेल्यानंतर मग असं विचारलं देतात का सांभाळावं वगैरे.
मग त्या पद्धतीने बैल भेटला.
हां, मग त्यामार्फत तुम्ही भारत मामाने दिली आणि निलेश दादांनी पण आणि त्यांच्या वडिलांनी पण मोठ्या मनानं बैल आपल्याला सांभाळायला दिला.
ठीक आहे. म मोठ्या मनानं तुम्ही व्यक्त झाला त्याबद्दल तुमचा आभार आहे आणि पुढील तुमच्या संगोपनासाठी आणि तुमच्या कार्यासाठी खिल्लार शेतकरी शान परिवारकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.